शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान हवामान खात्याने राज्यातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मात्र आज रात्री ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर राज्याची अपडेट. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आज रात्रीला पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलक्या पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान आहे. तर सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही भागांमध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. मात्र विदर्भातील बहुतांश भागांमध्ये मध्यरात्री पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसराला मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज मध्यरात्री दरम्यान देण्यात आला आहे. तर यवतमाळ, वर्धा, बुलढाण्याच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.